हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. दोन दिवसापूर्वी इथे काय झालं माहिती आहे का? रस्त्यावर एक बुजुर्ग महिला असेल सत्तरचे आसपास वय, पडलेली आढळली. लोकांनी थांबवलं, मग हे केलं, तिला दवाखान्यात नेलं. मग कळलं तिला दोन मुलगे आहेत, उत्तम नोकरीवर आहेत दोन्ही मुलं आणि त्यांचा त्यांचा संसार चालू आहे. इथे ते आईला बघायला एक मेड सर्वेंट म्हणजे कामवाली ठेवली होती आणि आई एकटी इथे राहत होती. आणि तसं त्या जरा पाय मोकळे करायला म्हणून जायच्या, काही फळं बिळं हवं असलं की घेऊन यायच्या. असं गेल्या वेळा चक्कर आली असेल त्यांना, काही झालं असेल, पडल्या. मग मुलं आली, पण एक दोन दिवसातच त्यांचा मृत्यू झाला त्या बाईचा. ही आता फक्त इथे घडती असं नाही आहे, बऱ्याच ठिकाणी बघतो आपण. हल्ली आपले भारतात वृद्धांचे प्रॉब्लेम्स वाढत चाललेले आहेत का, म्हणजे संख्या वाढतीये म्हणून त्यांचे प्रॉब्लेम्स पण वाढत चाललेले आहेत. कित्येक वेळा सगळी प्रॉपर्टी नावावर करून द्या म्हणून मुलं म्हणजे मुलं मुली पण आईवडिलांना त्रास देतात. अहो, लहान असताना त्या आईवडिलांनी खूप काही कष्ट केलेले असतात, ह्यांना मोठं केलेलं असते, पण आज आता त्यांचे हातपाय थकल्यावर ही मुलं बघायला तयार नसतात. हे आपण सगळीकडे आजूबाजूला बघतोच. म्हणजे शंभर टक्के सगळे असे असतात असं नाही, आईवडिलांचं प्रेमानं करणारे लोक पण आहेत, पण मेजॉरिटी हे असं घडते आज. त्यामुळे मला वाटलं आज आपण हा aging प्रॉब्लेम पण बोलूया, ह्याच्याशिवाय वृद्धाश्रम तिथलं जीवन तर पण थोडक्यात सांगूया का. म्हणजे गेले दोन दिवसात मी बरेच वृद्धाश्रमांना पण जाऊन बघून आले. आमचे एका जवळचे व्यक्तीला ठेवायचं होतं म्हणून जाऊन जरा बघून यायचं होतं, त्यामुळे तिथले लोकांशी पण संपर्क साधला, बोलले, तो अनुभव पण जरा घेतला. म्हणजे हे सगळं आपण हे करून ह्याच्याबद्दल पहिल्यांदा आपण आपण हे जीवन सुखी कसं करायचं ह्याच्याबद्दल बोलूया. आता हे बघा, शक्यतो तुमचं स्वतःचं घर असलं की घर दार सगळं विकून मुलाकडे मुलीकडे जाऊन राहू नका. बरेच लोकांचं असं होते, सगळं विकतात, जाऊन राहतात तिथे, मग त्यांना व्यवस्थित वागवत नाहीत किंवा ह्यांना पटत नाही आणि त्यामुळे त्यांचं जीवन खूप दुःखमय होते. मग ते परत यायचे विचार करतात. घर तरी आपलं नसते, विकलेलं असते, मग कुठे वृद्धाश्रमात राहायचं का कुठे राहायचं हा विचार करायला लागतात. हे घडलेलं सांगतेय मी. त्यामुळे पहिला, आपण आपले हयात आहोत तोपर्यंत आपलं स्वतःचं घर विकायचं नाही. आपल्यानंतर त्यांना तर मग काही काय करेना, पण तोपर्यंत ठेवायचं. तुम्ही मुलाकडे राहावा, मुलीकडे राहावा, पण तुमचं मेन आहे तर घर ठेवा. तुम्हाला शक्य होत असलं तर तिथे राहावा, नाही एक एक वेळा मुलांनाही नाही पटत, एकटीनं राहायला नको तिथे म्हणतात, म्हणून घेऊन जातात. वेल अँड गुड, व्यवस्थित चालू असलं की काही प्रश्न नाही, पण तो विकायचं नाही हे लक्षात ठेवा. आणि आपले पैसे पण सगळे वाटून देऊन रिकामं होऊ नका. आपले पैसे आपल्याकडे ठेवा, आपल्यानंतर त्यांची नावं घाला, आपल्यानंतर त्यांना मिळणार आहेत. त्यामुळे हे पण करू नका. सगळं देऊन टाकलं आता काही मला गरज नाही असं नाही करायचं. पुढचं, आपले मुलांचे रोजचे जीवनात इंटरफिअर करू नका. आता एक्झाम्पल द्यायचं म्हणजे ते त्यांचे मुलांना कुठे शाळेत घालावं, कुठल्या मीडियमला घालावं किंवा कॉलेजला गेल्यावर कुठला ट्रेड निवडावं, बिलकुल आपण इंटरफिअर करायचं नाही. कसले कपडे घ्यायचे, काहीही आपण इंटरफिअर करायचं नाही, त्यांचं ते करू दे. तुम्हाला विचारलं तर सांगा, नाही ते बिलकुल इंटरफिअर करू नका. आणि तुमचं जीवन तुम्ही दुसरेबरोबर कम्पेअर करून दुःखी होऊ नका. तुमच्याबरोबर किंवा कित्येक वेळा टी व्हीवरचे मालिकमशी पण आपल्याला कम्पेअर करतात. ही मुलं मी बघितले, मुलं नव्हे मोठी माणसंसुद्धा, हो त्यांचं किती छान चाललंय आपलं, किंवा कोणाशीही कम्पेअर करू नका. आपलं आहे हे आपलं आहे. आपले वेल विशर्स पण जाणून घ्या, त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये ठेवा. आणि बाकीचे आपली सेवा करावी, आपल्याला रेस्पेक्ट द्यावं, आपण सगळं हे केले त्यांचं तर केले, हे पण बिलकुल अपेक्षा करू नका.
आणि लोक काय म्हणतात तर ऐका, पण निर्णय हा आपले आपण घ्यायचा. निर्णय आपण घ्यायचा. लोकांनी सांगतात तर ऐकून घ्या कुठल्याही विषयावर. आणि देवाची आपण प्रार्थना करताना सुद्धा प्रार्थना करायची आहे, पण मागायचं नाही, देवा हे मला दे तर दे, नाही, बिलकुल नाही मागायचं. आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायचं, आपलं खाणं पिणं, आपलं वॉकिंग म्हणा, व्यायाम म्हणा, ध्यान, हे सगळं ठेवायचं आणि आपलं जीवन आनंदात घालवायचं. आणि नुसतं कोणाशी वादावादी वगैरे करायचं नाही, सोडून द्यायचं. हं, वादावादी वगैरे काही करायचं नाही. आणि तुम्हाला फिजिकली शक्य असलं तर वर्षात एकदा दोनदा यात्रेला म्हणा, पर्यटनाला म्हणा जावा, फ्रेश होते बघा. तिथले लोकांशी पण तुमची ओळख होतीये, खूप फ्रेश वाटते, बरं वाटते. आणि पुढचं म्हणजे काहीही परमनंट नाही आहे हे लक्षात ठेवा. आपणही लहान होतो, यंग होतो, सगळं आपण म्हटल्यासारखं चालत होतं, पण कुठली गोष्ट ही परमनंट नाही आहे. आणि सामाजिक बांधिलकी म्हणा जी काही ती आपण केलेली आहे, त्यामुळे आता ह्याच्या पुढे आपण हे अमुक करायला पाहिजे, तमुक करायला पाहिजे, त्या मीटिंगला जायला पाहिजे, नाही, कुठलेही हट्ट असले धरायचे नाही. आणि शक्यतो आपल्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज आपले रिटायरमेंटचे आधी कंप्लीट करायच्या. एस्पेशली मुलांची शिक्षणं असतील आणि किंवा लग्न असतील किंवा आणि काही तुम्हाला कार्य करायचे असतील तर सगळं आपले रिटायरमेंटचे आधी शक्यतो पूर्ण करायचं. आता काही वेळा झालं नाही ते तेवढेसाठी काही पैसे लागतात ते बाजूला ठेवायचे, त्याला हात लावायचं नाही. हे सगळं करून आपण आपलं लिव्हिंग, आपलं जीवन राहायला लागल्याशिवाय आपलं जीवन खरोखर आपलं जीवन हे चालू होत नाही किंवा आपण व्यवस्थित जगत नसतो. आता हे सगळं सांगितलं तर कित्येक वेळेला हल्ली असे प्रॉब्लेम येतात, मुलं बाळं फॉरेनमध्ये असतात किंवा दुसरे लांब सिटीजमध्ये असतात किंवा त्या ठिकाणी ते आपले वयस्क आईवडिलांना घेऊन जाऊ शकत नाही. त्याच्यासाठी हल्ली नवीन संकल्पना यायला लागलेली आहे, ती म्हणजे वृद्धाश्रम. हे वृद्धाश्रम पण वेगवेगळ्या टाईपचे असतात. अगदी लक्झुरियस टाईप्स पण असतात, अगदी मिडल क्लास पेड हे पण असतात आणि गव्हर्मेंटचे फ्रीमधले पण असतात. ते गव्हर्मेंटचे फ्रीमधले बद्दल मी बोलत नाही, का म्हणजे हे बघा, कोणी तुम्हाला फ्रीमध्ये द्यायला पाहिजे म्हटल्यावर आपल्याला तिथे बोलायचा हक्क नसतो. त्यामुळे हे पेड वृद्धाश्रम आहे, तिथे मी बघितलेलं आहे बघितलेलं आहे म्हणून सांगते. अगदी सेवा सुविधा उत्तम असतात. वेळेला खाणं पिणं, रूम तुमचे व्यवस्थित, स्वच्छता, आंघोळीला गरम पाणी, सगळं सगळं सुविधा असतात. तरी हे सगळं असून सुद्धा काही लोक त्यांना वाटते, ते म्हणाले मला, अगदी सणावारांना तरी आपण खूप मिस करतो आणि आमचं स्वातंत्र्य आम्ही इथे गमवतो असं वाटते. का म्हणजे तिथे बेल झाली की जेवायला जावा, खायला जावा, किंवा चहाच्या वेळेला चहा येतो, बिस्किटं, टोस्ट, तुम्हाला काय त्यांच्याकडे दोन तीन प्रकार हे ठेवलेले असतात, ते तुम्हाला येतात. किंवा रात्री दहा वाजले की आता सगळे झोपा म्हणतात, पहाटे चारला वगैरे उठून, म्हणजे दुसऱ्याला डिस्टर्ब होऊ नये तसं. का म्हणजे रूममध्ये पण दोघं दोघं असतात. तुम्हाला तुमचे हे जशी व्यवस्थित राहणारा रूममेट मिळाला की वेल अँड गुड. किंवा एखाद्या माणसाला सवय असते पाचला उठायची आणि दुसरा नऊपर्यंत हलत नाही, असं असलं की अवघड होते ॲडजस्टमेंटला. त्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स येतात तिथे, येत नाही असे नाही. मेन म्हणजे स्वातंत्र्य नसते. घरात आपल्याला आता हे वाटलं कुठेही तुम्ही जाऊ शकता, कोणीही येऊ शकते, असं थोडंफार बंधन असते तिथे आणि असायला पाहिजे. After all it is an organization. त्यामुळे हे प्रॉब्लेम्स पण येतात. अगदी इलाज नसले की वेल अँड गुड, जावा, राहावा, ॲडजस्ट करा, व्यवस्थित हे घाला. का म्हणजे बाकी सगळं व्यवस्थित असते तिथे, कुठले कंप्लेंट्स नाहीत. मी स्वतः बघून आलेली आहे. वेळचे वेळेला जेवण तरी उत्तम प्रकारचं, आंघोळीला पाणी असते, स्वच्छता तरी एवढी असते, सगळं व्यवस्थित असते. हे तुम्ही एक्सेप्ट करू शकता. सपोज कोणी नाही घरात बघणार, मुलाबाळं बाहेर आहेत, विदेशात आहेत बरेच वेळेला, अशा वेळी हे आपण एक्सेप्ट करू शकतो. काही झालं तरी आपलं जगणं, आपलं जीवन हे आपण जगायला शिकायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. अच्छा, तुम्हाला काय वाटते ह्याच्याबद्दल नक्की मला कळवा. Have a good day.